तर शेतकरी मित्रांनो, आता आपण KSBच्या सोलर पंप सेटस ह्या स्टॉल आहे, तर सरांकडून आपण संपूर्ण माहिती घेऊया. तर सर, KSBच्या आता पंपाच्याबद्दल सर्व माहिती सांगा.
नमस्कार, आपलं स्वागत आहे किसान एक्झिबिशनमध्ये. तर आपण बघू शकताय आपला KSBचा अशा प्रकारे स्टॉल लावलेला आहे. 3 HPचा पंपाचा आज आपण डेमो स्टेशन ठेवलेलं आहे. चांगल्या प्रकारे तुम्ही प्रेशर वगैरे दाखवू शकता, बघू शकता तुम्ही प्रेशर वगैरे. KSB ही 150 वर्ष कंपनी जुनी आहे. पंप आपला सर्वात प्रथम आपला पंप चालू आहे आणि सोलरमध्ये पण आपण तसंच यशस्वी वाटचालमध्ये चालू आहे. आपल्याला कुसुम योजनेअंतर्गत किंवा मागेल त्याला सोलर या अंतर्गत आपले पंप आपल्याला भेटू शकतात. ठीक आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 3 HP, 5 HP आणि 7.5 HP हे सगळे पंप आपल्याला ऑनलाईनला किंवा रजिस्ट्रेशन केल्यानंतरनं गव्हर्नमेंटला आपण त्याला भेटू शकतो.
आता पहिला प्रश्न की जेव्हा आपण कंपनी निवडतो त्याच्यानंतरून साधारणतः हा पंप किती दिवसानंतर शेतामध्ये बसतो?
ज्या वेळेस तुमचं पेमेंट रजिस्ट्रेशन होतं, वेंडर सिलेक्शन केलं जातं, कंपनी सिलेक्शन, त्यावेळेस तुम्हाला 90 दिवसाच्या आतमध्ये हे प्रोसेस होणं गरजेचं आहे.
हा, हे कारण की ही महत्त्वाची खूप माहिती आहे, कारण की अनेक शेतकऱ्यांना सिलेक्शन केल्यापासून की त्यांना बसणार कधी हेच माहीत नसतं.
नाही नाही नाही, त्याला 90 दिवसाचा प्रोसेस लागतं.
ते अनेक ठिकाणी कॉल करून हां,
शेतकऱ्यांना काय वाटत असतं की ॲक्च्युअलमध्ये तुम्ही पेमेंट केलं आहे आणि लगेच भेटलं पाहिजे, तसं नाही आहे.
नाही नाही, आणि काय होतं माहिती आहे का, कॉल केला ना, हां हां हां
आपल्याला बिलाचा पण प्रोसेस करावं लागतं त्यासाठी गव्हर्नमेंटकडनं, कारण की सगळ्याला आपल्याला फाईल वगैरे सबमिट करावं लागतं.
हां, बरोबर.
हे प्रोसेसनुसार 90 दिवस तर लागतं.
आणि दुसरा प्रश्न म्हणजे की आता समजा एनी केस कधी मोटरला प्रॉब्लेम आलाच तर ही मोटर आपला रिप्लेसमेंट रिपेअरिंग ह्याचे काय पॉलिसी असणार आहे?
ह्याला 5 वर्षाची आपण तुम्हाला सर्व्हिस देतोय आपण कंपनीला. तर 5 वर्षामध्ये तुम्हाला काही झालं किंवा कंट्रोलरला काही प्रॉब्लेम आला किंवा पंपाला काही प्रॉब्लेम आला तर ते विनामोफत आपण त्याला सर्व्हिस देतोय आपण.
हा, ते देत आहे, पण विषय कसा की किती दिवसांनी मिळणार बाबा कॉल केल्यानंतर शेतकऱ्यांनी, काय कसं?
त्याच्यामध्ये तुम्हाला 48 आवर्स म्हणजे 48 तासाच्या आतमध्ये तुम्हाला ते सर्व्हिस देतोय आपण आता.
हां, म्हणजे मग तिथून पुढं आपली प्रोसेस हलणार, म्हणजे बाबा की मोटर जळली असेल किंवा काही किरकोळ प्रॉब्लेम असेल तर तो तुम्ही ते पाहणार पहिल्यांदा.
बरोबर बरोबर.
बरं, तर चालतंय. अजून काय तुम्हाला सांगायचं?
नाही नाही, बस आहे. शेतकऱ्यांनी यावे किसान एक्झिबिशनमध्ये, सोलर KSB या सोलर एक्झिबिशनमध्ये येऊन त्यांना भेट द्यावी, पंप बघावे, आपला डेमोस्ट्रेशन बघावा आणि त्यांची काही प्रतिक्रिया असेल तर नक्की कळवा. धन्यवाद. आभार.
आता एक मला अजून एक विचारायचं की आता ही जी आपली लाईट, ह्या सोलर पॅनलची लाईट जी मोटर बंद राहिल्यानंतर राहते, त्याचा वापर करण्यासाठी काय किट वगैरे आपल्याकडे आहेत का?
कशामध्ये म्हणताय?
आता ही सोलर पॅनलची लाईट शिल्लक राहते मोटर बंद राहिल्यानंतर, तर ते आपल्याला जर पुढं घरासाठी वगैरे वापरायचे म्हटलं तर काय त्याच्यासाठी किट आहेत आपले?
हां, बरोबर. त्यासाठी तर आता आपण काय प्रोसेस केलेलं नाही आहे, कारण की ते सोलर रूफटॉप वगैरे जे बसवतात त्यांच्यासाठी ते वेगळं कन्व्हर्टर करून ते MSDCला किंवा मेडाला ते रिटर्न करतात वीज, त्यामुळे तुमचं ते वीज बिल कमी यावं हे करा.
ओके.
पण अजून तर सध्या आपण करायचं, कारण की शेतकऱ्यांना काय 8-8 तास 9-9 तास पाणी देणार असतात, संध्याकाळी त्यांना कुठं शेतामध्ये जाऊन पाणी रात्री देणं होत नाही, म्हणून आपण सकाळी कंटिन्यू दिवसभर पाणी असतं आणि दिवसभर कसं लाईटीचा प्रॉब्लेम येऊ नये म्हणून सोलरवर पंप चालू.
हां, तेवढं.
तरी सध्या हे प्रोसेस चालू आहे, पुढं होत जाईल अशा.
धन्यवाद सर.
ओके, धन्यवाद.